असं धनी, आठवा महिना चालू आहे, सांगणार तरी कुणाला? ती ही गोष्ट आपल्या पतीलाच सांगणार आहे. तुमची आई नाही, माझी आई नाही, माझं बाळंतपण कोण करणार? तुम्ही एक काम करा ना, तुमच्या बहिणी बहिणीला तरी घेऊन या. ठीक आहे, मी तिला घेऊन येतो. संसाराचे भय धरोनी मनाशी चोखा मेहनपुरीसी जाता झाला. आपल्या पत्नीचं बाळंतपण कोण करणार म्हणून बहिणीला आणण्याकरता ते मेहुनपुरी गावाला गेले. परंतु निघाले निघाले असताना चोखोबरायांचा एक स्वभाव होता, कुठे भजन कीर्तन दिंडी दिसली की त्यामध्ये शिरायचं. तसंच काहीतरी झालं, ते इकडं वारीमध्ये गुंग झाले, भजनामध्ये गुंग झाले. तिकडं वेळ जी होती ती पुढे जात होती. सोयराबाईंना मला ते वेदना सांगण्यासारख्या नाहीत बरं का. त्या वेदना अक्षराद्वारा तरी सांगता येत नाही. सोयराबाईंना सकाळपासून त्या वेदना चालू झाल्या. समोर विठ्ठलाची मूर्ती मांडली, विठ्ठलासमोर बसल्या. तेव्हा आता या दोन जीवाचा निवाडा कोण बरं करणार? काहीतरी कर रे बाबा. पंढरीनाथांना ती हाईक हाक ऐकली. दुसरा वेश धारण केला परमात्म्याने, पाटलाच्या स्वरूपात आले आणि कुटिया जी होती दरवाजाला हाक मारली, हात मारला. चोखोबा सोयराबाईंनी दार उघडलं, समोर पाहते तर कोणीतरी पुरुष आहे. सांगितलं, दादा माझे मालक घरी नाही, तुम्ही नंतर या. वेदना वाढू लागल्या. त्या ठिकाणी पुन्हा पांडुरंगासमोर जाऊन बसल्या. देवा, तुला हळदी कुंकू मी वाहिलं नाही, तुला कुठला नवस केला नाही, अरे का म्हणून हे दुःख दिलंस मला? अरे तुला जर याचा निवाडा करता येत नव्हता तर कशाला हे सुख आमच्या पदरात दिलं, अरे गरीबाची चेष्टा करतो की काय? असं बोलल्याच्या नंतर मात्र पुन्हा त्या परमात्म्याला दया आली, पुन्हा परमात्मा आला. परंतु यावेळेस धोतर वगैरे नेसून मग आला, पुन्हा आवाज दिला, बाई. पुन्हा आल्या. आता चालता येत नव्हतं, रांगत रांगत त्या दरवाजापर्यंत आल्या. बघितलं तर कोणीतरी पुरुष आहे. दादा, माझे मालक घरी नाही, तुम्ही नंतर या. देवाला असं वाटलं दुःख होते, दुःखामध्ये ही मला आवाज देते, परंतु मी गेल्याच्या नंतर म्हणते मालक घरी नाही. या ठिकाणी पुन्हा भगवान परमात्मा आले, परंतु पुन्हा पुरुष म्हटले, दादा माझे मालक घरी नाही, तुम्ही नंतर या. आता तर रांगता येत नव्हतं, सरकत सरकत आल्या होत्या, तुम्ही नंतर या. पुन्हा पांडुरंगाच्या मूर्तीपर्यंत गेली. देवा, कसा रे आता या दोन जीवाचा निवाडा होणार, काहीतरी कर रे बाबा. हो, असं ऐकल्याच्या नंतर तो परमात्मा जो आहे ना, त्याच झोपडीच्या मागे जाऊन ढसाढस रडतोय की बाई दुःखाकरता मला आवाज देते आणि मी तिथं गेल्याच्या नंतर म्हणते मालक घरी नाही. लक्षामध्ये आलं देवाच्या, त्या बाईला जे काम आहे ना ते पुरुषाच्या वेशामध्ये नाही तर बाईच्या वेशामधलं काम आहे. देव गेले कुठे? लक्ष्मीकडे गेले. लक्ष्मीजी, मला तुमची साडी देता का? अहो तुम्हाला साडी कशाला पाहिजे, द्या तर खरं, माझं एक काम आहे. भगवंताने साडी घातली, लालबुंद कुंकू लावलं, कसा परमात्मा उठून दिसत होते. आणि मग त्या ठिकाणी आवाज दिला,
चोखोबाची बहीण झाला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर, वहिनी उघडा दार हाक मारी, वहिनी उघडा दार हाक मारी, चोखोबाची बहीण झाला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर.
या ठिकाणी चोखोबारायांच्या बहिणीचं रूप भगवंताने धारण केलं आणि आवाज दिला, ताई दार उघडा. पाहिलं हे गेले वाटत, तुम्हाला घेऊन आले, बरं झालं. देवच पावला म्हणायचा. देवाने माझं गाऱ्हाणं ऐकलं, स्वतः भगवंत त्या ठिकाणी गेले आणि त्या सोयराबाईचं बाळंतपण जे आहे ना ते माझ्या परमात्म्याने केलं. का केलं हो हे सगळं देवाने? का केलं? फक्त तिची भक्ती आणि प्रेम बघून देवाने कुठलंही लाज न धरता सोयराबाईचं बाळंतपण त्या परमात्म्याने केलं.